Shreshth Maharashtra च्या झिरो माईल शोमध्ये आम्ही आता आलेलो आहोत रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी जिजाऊ मासाहेबांच्या या राजवाड्याजवळ. ही रायगडाच्या पायथ्याशी असलेली पावनभूमी, ह्या पावनभूमीमध्ये आज आपण रायगड जिल्ह्याविषयी आणि रायगडच्या एकूणच सामाजिक राजकीय भूमिकांविषयी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत इथे रघुवीर देशमुख. ते इतिहासाचे आणि ह्या परिसराचे गाढे अभ्यासक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. रघुवीर देशमुखांशी आता आपण चर्चेला सुरुवात करू. देशमुख साहेब, आता आपण इथे या जिजाऊ साहेबांच्या राजवाड्याजवळ आहोत. तर ही जी पुण्यभूमी आहे ह्याबद्दल थोडंसं आम्हाला विस्ताराने सांगा.
छत्रपती शिवराय यांनी हिंदवी स्वराज्याची जी निर्मिती केली आणि ही निर्मिती केल्यानंतर त्यांनी राजधानीचं ठिकाण जे आहे ते रायगडाची अभेद्यता ओळखून त्यांनी किल्ले रायगडाला राजधानी केली आणि याच ठिकाणी त्यांचा शककर्ते छत्रपती शिवराय म्हणून राज्याभिषेक झाला. याच ठिकाणी राज्याभिषेक झाला, याच ठिकाणी त्यांचं खूप वास्तव्य होतं आणि त्यांनी आपला शेवटचा श्वास देखील या रायगडावरती घेतला. तसंच आपण जे बघतोय आज की हा राजवाडा आहे मासाहेब जिजाऊंचा. मासाहेब जिजाऊंनी सुद्धा राज्याभिषेकानंतर फक्त 13 दिवसांनी याच राजवाड्याच्या पवित्र भूमीमध्ये पाचाडच्या इथं त्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला आणि त्यामुळे इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचं, मानाचं आणि ऐतिहासिक घडामोडी घडलेलं ठिकाण म्हणून महाराष्ट्रातलं जर का छत्रपती शिवरायांच्या इतिहासातलं सर्वोत्तम ठिकाण म्हणाल तर हे किल्ले रायगड आहे आणि त्या रायगड किल्ल्याच्या परिसरामध्ये पावन झालेली ही भूमी आहे.
छत्रपती शिवरायांची युद्धनीती, त्यांचं प्रशासकीय नैपुण्य, त्यांनी दिलेली आपल्याला शिवनीती, ही सगळी पार्श्वभूमी आपल्या आणि तो इतिहास सर्वांना परिचित आहेच, त्याबद्दल प्रश्न नाही. पण आज जी राजकारण ज्या दिशेने चाललं आहे गेल्या काही वर्षापासून आणि राजकीय जीवनाचं जे अधपतन सुरू झाले, पण तरीही सर्वच राजकीय पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मात्र घेतात. तर ह्या पार्श्वभूमीवर एक अभ्यासक म्हणून, इकडचे रहिवासी म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि तुमची याच्यावर काय भूमिका आहे?
आज आपण पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारण होतं आहे. मग तो शिवरायांचा समुद्रामधलं शिवस्मारक असेल किंवा अलीकडेच पडलेलं छत्रपती महाराजांचा पुतळा जो आहे तो तिकडे पडला, त्याच्यावरून खूप राजकारण होतं आहे. मला दुर्दैवाने एवढंच म्हणायचं आहे किंवा आमची ही खंत आहे की ज्या छत्रपतींनी ही स्वराज्याची निर्मिती करताना ज्या गडकिल्ल्यांची महत्त्वाची भूमिका त्यांच्या स्वराज्याच्या मोहिमेमध्ये पार पडली आणि हे एवढे अभेद्य गड किल्ले त्यांनी बांधले, त्यांच्यामुळे स्वराज्य त्यांना मिळवता आलं. ती खरीखुरी जागती जी स्मारकं आहेत ती आज शेवटचा श्वास मोजत आहेत. त्याच्यामध्ये सगळेच गडकिल्ले आहेत. परंतु रायगडसारख्या ठिकाणी किंवा हे जिजाऊ महासाहेबांचं स्मारक आता आपण बघतोय, इथे समाधी आहे त्यांची, या ठिकाणी त्यांचा राजवाडा होता, 14 एकरमध्ये हे राजवाडा आहे आणि तिथं वास्तव्य होतं. परंतु ही स्मारकं आपला शेवटचा आखरी घटका मोजतायत आणि एका बाजूला शिवस्मारकं तुम्ही समुद्रामध्ये इकडे तिकडे दर्जाहीन कामं, दुर्दैवाने महाराजांचा पुतळा पडला आपण पाहिलं, त्याच्यावरून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये क्षोभ होता. स्वाभाविक आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी राजनीती, त्यांची युद्धनीती, त्यांची समाजाच्या प्रती असलेली त्यांची एक तळमळ होती, ह्या सगळ्याचा इतिहास जो आहे हा इतिहास आम्हाला या आत्ताच्या लोकशाहीमध्ये 400 वर्षानंतर सुद्धा मार्गदर्शक आहे आणि त्याचाच वापर करून आता सगळेच राजकारणी जे आहेत हे राजकारणी फक्त महाराजांचं नाव घेत आहेत, राजकारण करतात. दुर्दैवाने ही जी स्मारकं आहेत ही ज्या परिस्थितीमध्ये आहेत त्या परिस्थितीचं खूप वाईट वाटतंय.
देशमुख साहेब, इथे आता राजकीय रणधुमाळी सुरू आहे, प्रचारासाठी उमेदवार इथे येत असतील, तुमच्याकडे येत असतील, सगळ्या गावांमध्ये फिरत असतील. अशावेळी इथले स्थानिक जनता आहे ती ह्या संदर्भात काही त्या उमेदवारांकडे मागणी करते का?
सर, कसं आहे की आत्ताच्या लोकांना जे आहे ना की आपल्या इथल्या ह्या भूमीचा, इथला सुवर्णकाळ, इथली ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि त्याच्यातून जी पोटेन्शियल्स आहेत त्याच्यातून लोकांचा उद्धार होईल, जनमानसाचं जीवनमान सुधारेल, अशी खूप पोटेन्शियल इथे आहेत. परंतु हे मागावं एवढं सुद्धा आता कुणाच्या सगळ्यांच्या विस्मृतीत गेलेलं आहे.
मग रघुवीर देशमुख साहेब, आपण इथे सांगा की इथले जे स्थानिक प्रश्न आहेत, आता वेगवेगळे योजना असतील, योजनांच्या काय पैसे असतील किंवा अशा अनेक गोष्टी या प्रचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतात, पण जे खरे प्रश्न आहेत आपण बघतो की रायगड उत्तर हे फार त्याचा विकास किंवा त्याचं औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात झपाट्याने होतं आहे, शहरीकरण होतं आहे, पण हा दक्षिण रायगड आहे इथून, तर दक्षिण रायगडकडे मात्र ते विकासाचं प्रारूप वस्तुस्थितीमध्ये येताना दिसत नाही. तर इथले जे स्थानिक प्रश्न काय आहेत आणि इथल्या शेतकऱ्यांचं, इथल्या विद्यार्थ्यांचं, इथल्या सर्वसामान्य नागरिकांचे साधारणतः काय मागण्या आहेत, तेवढं तुम्ही आम्हाला थोडा ही नेमकी त्यांची भूमिका काय हे तुम्ही सांगू शकाल?
अगदी अगदी सांगितल्याच पाहिजेत त्या, पण त्याच्या अगोदर आपण जिथे आहोत ना त्याच्याबद्दलची काही माहिती आपल्याला सांगणं मला प्राथमिकता वाटते. या ठिकाणी राज्य शासनाने, केंद्र सरकारने रायगडाचं संवर्धन करण्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काही प्लॅन केले, आखले, त्याच्यावरती निधी देखील पडला. रायगड प्राधिकरणाची त्याच्यातून निर्मिती झाली आणि त्याच्या माध्यमातून हा जो राजवाडा आहे ह्याच्या बरोबर पलीकडच्या बाजूला जवळजवळ 75 ते 80 एकर जागा अधिग्रहित केलेली आहे. त्याच्यानंतर रायगडाचं पुनर्निर्माण करता येत नाही, पण जे आहे त्याचं संरक्षण, ज्या परिस्थितीत आहे त्याचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून उत्खनन झालं. पायऱ्यांचं किंवा बुरुज ढासळत आहेत त्यांच्यामध्ये कसं रिस्टोअर करता येईल त्याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण या सगळ्याला निधीच येत नाही आणि आलेल्या निधीचा किती योग्य विनियोग झाला हा खरंच सर्वसामान्य शिवभक्तांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आज जर का आपण पाहिलं की इथे शिवसृष्टी होतीये, ही शिवसृष्टी जर का पूर्ण होईल त्यावेळेला आराखड्यानुसार किंवा ते जे आपण एकंदरीत प्लॅन केलेला आहे त्याच्यानुसार या शिवसृष्टीला किमान 12 ते 15 हजार लोक सरासरी रोज इथं व्हिजिट करतील, एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं शिवसृष्टी उभारण्यात येणार आहे. परंतु जागा अधिग्रहित केल्याच्या पलीकडे अजून काहीच नाही झालेलं. त्याचप्रमाणे आता आपण बघताय की या वाड्याची काय दुरावस्था आहे. रायगडावरती जर गेलात तर रायगडावरती जात असताना आम्हाला मान शर्मेनी खाली घालावी लागते की जे शिवभक्त येतात त्याच्यामध्ये महिला असतात, मुलं असतात, आबाल वृद्ध सगळेच असतात. सगळेच रोपवेनी जात नाही आहेत. चालत जाणाऱ्यांची संख्या ही 70% आहे, परंतु त्या 70% लोकांना चालत जाताना आपण काय नेमक्या सुविधा देतो? आज जर का तुम्ही इथे बघाल तर गडावरती जाताना पिण्याच्या स्वच्छ पाण्याची सोय नाही, स्वच्छतागृह नाहीत, महिलांनी मुलींनी जायचं कुठे?
इतकी लाजीरवाणी गोष्ट आहे हो. म्हणजे ह्या प्राथमिक ज्या लोकांना सुविधा द्यायला पाहिजेत त्यासुद्धा आम्ही देऊ शकत नाही, याची खंत वाटते.
आणि तरी सर्वच राजकीय नेते शिवाजी महाराजांचं नाव मात्र घेतात.
नाव घेतात. आणि याच्यासाठी आज जर का हे सगळं जर आपण केलं तर इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल. आज साहेब आपण गावामध्ये जा, एखाद्या या इथल्या शेजारच्या गावामध्ये जा, गावं ओस पडली. 150-200 घराचा उंबरठा असलेली गावं आज 50 घरच फक्त तिथं उभी आहेत, बाकीची घरं सगळी बसलेली आहेत. त्या 50-60 घरांमध्ये फक्त 10 घरं उघडी आहेत आणि त्या 10 घरांमध्ये राहतात फक्त म्हातारा आणि म्हातारी. कारण हाताला काम नाही, सगळे लोक शहराकडे पळतात. मग सुरत असेल, अहमदाबाद असेल, बडोदा असेल, मुंबई असेल, पुण्यामध्ये असेल, इकडं लोक स्थलांतरित झाली. त्याच्यामुळे झालं काय, इथली शेती, इथलं शिवार ओस पडलं, इथल्या शाळांमधली किलबिल थांबली, इथली गावं भकास झाली. मग सांगा तुम्हीच आता मला की या राजकीय परिस्थिती त्याला जबाबदार आहे, सामाजिक परिस्थिती जबाबदार आहे, काय जबाबदार आहे? मग आम्ही नेमकी प्रगती केली की अधोगतीकडे गेलो, हा खरा आमच्या मनामधला प्रश्न आहे.
हाच प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. रघुवीर देशमुख आपल्यालाच प्रश्न विचारतायत आणि हा प्रश्न इथल्या स्थानिक नागरिकांच्या वतीने आहे की ही सगळी माणसं इथल्या शाळा ओस पडल्यात, इथले शिवारं ओस पडलीत, इकडचा हा तरुण आहे तो रोजगारासाठी शहरांकडे कुठेतरी परागंदा झाला आहे आणि आपण ह्या वास्तूच्या समोर, ह्या पवित्र वास्तूंच्या समोर आहोत, ह्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. प्रश्न काही संपलेले नाहीत. समाज अजूनही या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी वाट पाहतोय. मला वाटतं ह्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडाच्या पायथ्याशी बसून हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्या उमेदवारांच्या कानावर गेले तरी खूप मोठी एक हे जे प्रश्न आपल्या उमेदवारांनी निदान ऐकून जरी घेतले तर इथल्या स्थानिक जनतेला त्याचं थोडंफार तरी समाधान वाटू शकेल.